नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत गुळाचा मोरावळा. खूप छान लागतो, वर्षभर टिकतो आणि पौष्टिक. तर त्यासाठी अर्धा किलो आवळे घेतले. आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. सुरीने असे काप करून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आतल्या बिया काढून टाकायच्या. अगदी सहज निघतात बिया. वाफवण्यापेक्षा किंवा वाळवण्यापेक्षा अशा पद्धतीने जर आपण आवळा केला, मोरावळा, तर वर्षभर अगदी आरामात टिकतो. कारण आपण याला वाफवणार नाही, म्हणजे आपल्या पाण्याचा कुठेही संबंध नाही आहे आवळा बनवताना. तर अर्धा किलो आवळा फोडून घेतलाय मी, सोबत चारशे ग्रॅम गूळ घेतलाय. तर तुम्ही अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ किंवा साखर अशा प्रमाणात घेऊ शकता. तर गॅसवरती कढई ठेवायची, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आवळे घालायचे, सोबतच गूळ पावडर घालायची, म्हणजे बारीक केलेला गूळ घालायचा. कढई थोडीशी गरम झाली की गूळ विरघळायला सुरुवात होते. त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच दालचिनी टाकायची, ऑप्शनल आहे, आणि दोन तीन लवंगा टाकायच्या. थोडंसं हलवून घ्यायचं. गूळ विरघळायला सुरुवात होते हळूहळू. लवंगा दालचिनी टाकायची आणि वरती झाकण घालायचं. झाकण घेतल्याने घातल्याने गूळ पटकन विरघळतो. आणि आता आपण याच्यावरती ठेवणार आहे झाकण दोन मिनिटासाठी. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. गुळामध्ये आवळा जास्त वेळ शिजला तर आवळ्याला खूप छान चव येते. झाकण काढल्यानंतर बघा अर्धा गूळ आपला विरघळलाय, वरतून गूळ अजून आपला तसाच आहे. तर आता परत थोडंसं आपण याला हलवूया आणि परत झाकण घालून ठेवायचं याला दोन मिनिटासाठी. आणि दोन मिनिटानंतर बघा आपला जवळजवळ सगळा गूळ विरघळला आहे. म्हणजे जवळजवळ चार मिनिटामध्ये आपला गूळ इतपत विरघळला आहे. अजून थोडासा गूळ विरघळायचा बाकी आहे. परत आपण याला दोन मिनिटासाठी झाकण घालायचं. गूळ सगळा व्यवस्थित विरघळून गुळाचं पाणी तयार झालं पाहिजे. दोन मिनिटानंतर परत बघा आता आपला सगळा गूळ विरघळलाय आणि छान उकळी आली आहे गुळाला. सतत हलवत राहायचंय गुळाला. आता इथून पुढे गुळाचा पाक तयार व्हायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. एक चमचा वेलची पावडर टाकली आहे मी, ऑप्शनल आहे. मुळात गुळाची चव खूप छान येते आवळ्याला. आणि जवळजवळ सात आठ मिनिटं गुळामध्ये आवळा शिजवल्यानंतर असा आपला गुळ आवळा तयार झालेला आहे. आता अजून थोडा वेळ आपण याला शिजवणार आहे आणि थोडंसं आपण चेक करणार आहे याचा पाक तयार होईल. हलकीशी तार धरली पाहिजे पाक पाकाने, म्हणजे गुळ आवळा टिकायला. तर कधी आपण
चार दोन महिन्यासाठी साठवून ठेवतो, अशा वेळेला गुळावळा खराब होऊ नये म्हणून गुळाची थोडीशी तार धरली पाहिजे गुळाने. अशा प्रकारे आपण पाक करून घ्यायचा आहे. तर गुळाने छान तार धरली आहे बघा. गूळ संपूर्ण विरघळला आणि पाक व्हायला लागला की गूळ असा वरती येतो. अशा वेळी गॅस एकदम स्लो करायचा. आणि हे बघा किती छान असा आपला पाक तयार झालेला आहे. पाकाने हलकीशी तार धरलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला थंड होण्यासाठी असंच ठेवून देऊया. तर आपला गुळावळा थंड झाल्यानंतर बघा असा तयार झाला आहे. रेसिपी आवडली तर करून बघा अशा पद्धतीने. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. अगदी किलोच्या प्रमाणामध्ये जरी तुम्ही रेसिपी अशी करून ठेवली, गुळाचा पाक व्यवस्थित बनवला तर अगदी वर्षभरसुद्धा मोर आवळा टिकतो.